आहे मित्रांनो. आज आपण पॉलिटिक्समधील भारतीय संविधानाचा सरनामा किंवा प्रस्तावना याची भन्नाट अशी ट्रिक पाहणार आहोत मित्रांनो. सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, भारतीय संविधानाचा सरनामा, आता हे तुम्हाला ट्रिकमध्ये ध्यानात ठेवायचे मित्रांनो. तर सर्वांना तर माहिती आहे, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम. आता हे ह्याची सुरुवात आपण सरनाम्याची सुरुवात या दोन गोष्टीतून सुरुवात करतो. आता आपल्याला पहिल्यांदा समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य याची ट्रिक पाहिजे. आता हे झाल्यानंतर आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, हे झाल्यानंतर आपल्याला हे चार शब्द ऍड करायचे असतात. हे चार शब्द घ्यायचे असतात. तर बऱ्याचशा बऱ्याच वेळा प्रश्न प्रश्न विचारले जातात, या शब्दाचा क्रम विचारला जातो. तर ह्या शब्दाचा मला मुलांना क्रम सांगता येत नाही, त्यासाठी आपण ट्रिक आणलेली आहे मित्रांनो. त्याची ट्रिक आहे मित्रांनो, पहा, सो से दे रे, सो से दे रे. तर मित्रांनो, ही या शब्दाची रचना व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला सो से दे रे हे हा शब्द ध्यानात ठेवावा लागेल. सो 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 से दे रे हा हा पूर्ण शब्द ध्यानात ठेवायचा. याला पूर्ण बऱ्याच वेळा रिवाइज करायचं, जेणेकरून हा पूर्ण शब्द तयार व्यवस्थित पाठ झाल्यानंतर हे चार शब्द तुम्हाला व्यवस्थित पाठ होतील. तर सो से दे रे याच्यावरून काय ध्यानात येईल लक्षात ठेवा मित्रांनो. समाजवादीवरून येईल सोशल, धर्मनिरपेक्ष वरून येईल सेक्युलर, लोकशाहीवरून येईल डेमोक्रॅटिक, गणराज्यावरून येईल रिपब्लिक. अशा पद्धतीने या चार शब्दांची रचना तुम्हाला सोसे देरे या ट्रिक मधून मिळून जाईल मित्रांनो. अशा पद्धतीने आपण हे भारताचे लोक, भारताचे सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य अशी या पद्धतीची तुम्हाला या चार शब्दाची ट्रिक मिळणे. आता पुढील आपल्याला उद्दिष्टांची ट्रिक पाहायची मित्रांनो. तर उद्दिष्ट पहा मित्रांनो, ही उद्दिष्ट आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. तर ही आपल्या भारतीय संविधानाच्या सरनाम्यातली उद्दिष्ट आहेत. यामध्ये जस्टिस आहे, न्याय, स्वातंत्र्य लिबर्टी, समानता इक्वॅलिटी, एकता एकात्मता युनिटी आणि बंधुता फर्टिनिटी. आता याची पण एक ट्रिक आहे मित्रांनो. तर त्याची ट्रिक काय आहे मित्रांनो पहा, जेलूफ जे जेलूफ जेलूफ हा शब्द तुम्ही व्यवस्थित पाठ करायचा मित्रांनो. हा हा शब्द व्यवस्थित पाठ केल्यानंतर तुम्हाला या शब्दामधूनच ही ट्रिक मिळेल. तर पहा, न्यायाचा झाला जस्टिस म्हणून जे, स्वातंत्र्याचा झाला लिबर्टी म्हणून एल, समान समानतेचा झाला इक्वॅलिटी म्हणून ई, एकता आणि एकात्मतेचा झाला युनिटी म्हणून यू आणि बंधुत्वाचा फर्ट बंधुतेचा फर्टिनिटी म्हणून एफ. अशा पद्धतीने हे हा हा एक शब्द आणि हा एक शब्द तुम्ही व्यवस्थित पद्धतीने पाठ केल्यानंतर तुम्हाला भारतीय संविधानामधली हे चार अक्षरांची रचना आणि याची उद्दिष्ट तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे तुमचा सरनामा हा तोंडपाठ राहू शकतो. त्यामध्ये तुम्हाला जस्टिस, आता हे चार शब्द झाल्यानंतर जस्टिस, आता न्याय न्याय बघायचा आहे. आता न्याय पाहायचा आहे तर यामध्ये न्याय कसा पाय कसा लिहिलेला आहे मित्रांनो, सोशल, इकॉनॉमिकल आणि पॉलिटिकल. म्हणजे न्याय कसा आहे पाहिजे आपल्याला, सेफ न्याय पाहिजे, सेफ. तर याच्यावरून तुम्ही ध्यानात ठेवू शकता न्याय कसा पाहिजे, सेफ. आपल्याला न्याय कसा पाहिजे, उद्दिष्टामधला न्याय सेफ पाहिजे. अशा पद्धतीने याची पण ट्रिक ध्यानात ठेवा मित्रांनो, सेफ न्याय पाहिजे. लिबर्टी कशी पाहिजे, टॅटू काढण्याची लिबर्टी पाहिजे. कशाची, टॅटू काढण्याची. टॅटूवरून <clears throat> विचार, ट्रस्ट, अभिव्यक्तीचा ए आला आणि <clears throat> विश्वासाचा ट्रस्ट आणि वर्शिपचा यू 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 केलेला आहे. अशा पद्धतीने टॅटू या चार अक्षराची तुम्ही ट्रिक पाहू शकता मित्रांनो. टॅटू काढण्याचे स्वातंत्र्य, हे चार अक्षर आहेत, त्याच्यातून तुम्ही स्वातंत्र्याची ट्रिक पाहू शकता. त्याचबरोबर इक्वेलिटी कशी पाहिजे, संधीची आणि दर्जाची, म्हणून एस डी ही ट्रिक वापरली आहे मित्रांनो. कशी पाहिजे समानता, एस डी ट्रिक, एस डी पाहिजे, संधीची आणि दर्जाची इक्वेलिटी पाहिजे आम्हाला. आणि एकता आणि एकमत, एकात्मता आणि बंधुता ही कशी पाहिजे, इक्वल पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे चार शब्द आणि हे उद्दिष्ट तुम्ही पाठ करू शकता. आणि ही व्यवस्थित ट्रिक ध्यानात ठेवा, सोसे, देरे आणि जिलूफ हे चार शब्द काढल्यानंतर तुम्हाला संपूर्ण सरनामा तुम्हाला व्यवस्थित कळून जाईल आणि या चार शब्दाची रचना चुकणार नाही. ही उद्दिष्ट तुमच्या ध्यानात राहतील आणि उद्दिष्टावरून तुम्हाला हे चार शब्द त्याच्या पुढील न्याय, स्वातंत्र्य, समता, एकात एकता आणि एकमा एकात्मता याच्या पुढील शब्द तुम्हाला ध्यानात राहतील आणि तुम्ही दोन मिनिटाच्या आत हा सरनामा तोंडपाठ करून व्यवस्थितपणे त्याच्यावरील प्रश्न सोडवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेचाळीसावी घटना दुरुस्तीमध्ये घटना बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर झाले, शहात्तर मध्ये झाले. त्यामध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीन शब्द ऍड केले. घटना घटना दुरुस्ती करून हे चार शब्द ऍड केलेले प्रस्तावनेमध्ये. आपला भारतीय संविधानाचा सरनामा जो आहे ना त्याच्यामध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीन शब्द ऍड करून ही प्रस्तावनेमध्ये त्यांना ऍड केलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो भारतीय संविधानाचा सरनामा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने उद्दिष्ट आणि हे चार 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 शब्दाची रचना तुम्ही करून तुम्ही सरनामा हा दोन ते तीन मिनिटांमध्ये ध्यानात आणू शकता आणि पाठ करू शकता आणि त्याचे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. अशा पद्धतीने आपण भारतीय संविधानाची संविधानाच्या प्रस्तावनेची ट्रिक बनवलीत मित्रांनो. त्याच पद्धतीने आता पुढील व्हिडिओमध्ये आपण राज्यघटनेची पार्श्वभूमी कशा पद्धतीने झाली, त्यामध्ये रेग्युलेटिंग ॲक्ट असेल, पिटस ॲक्ट असेल, सनदी कायदा असेल, परत कौन्सिल ॲक्ट असेल, भारत गव्हर्नमेंट ॲक्ट एकोणीसशे पस्तीसचा कायदा असेल, अशा पद्धतीचे कायद्याचे आपण बऱ्याच चांगल्या ट्रिक बनवल्या आहेत मित्रांनो. परत मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे, राष्ट्रपती, महाधिवक्ता, राज्यपाल अशा बऱ्याच बऱ्याच टॉपिकवर आपण ट्रिक बनवलीत मित्रांनो. तर व्हिडिओ जास्तीत जास्त पाहत चला, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल आणखीन जास्त सोप्या पद्धतीने व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यासाठी. तर व्हिडिओ व्हिडिओला जास्त लाईक आणि शेअर करत चला. धन्यवाद.